भाजपाचे महापालिकेतील माजी नगरसेवक व माजी ज्येष्ठ नगरसेवक नारायण पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने दोन दिवस विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात येत आहेत. या उपक्रमांमध्ये सहभागी होण्याचं आवाहन नागरिकांना करण्यात आलं आहे. माजी ज्येष्ठ नगरसेवक नारायण पवार यांचा वाढदिवस दरवर्षी उत्साहात साजरा केला जातो. त्यानुसार रायगड गल्लीत यंदा गुरुवारी सकाळी दहा वाजता भव्य मोफत आरोग्य शिबिर भरवले आहे. त्यामध्ये डॉक्टर जे के शर्मा यांच्यासह तज्ज्ञ डॉक्टरांकडून नागरिकांची तपासणी केली जाईल. तर प्लॅटिनम हॉस्पिटलच्या वतीने याच ठिकाणी मोफत हृदयरोग तपासणी, तर स्वराशी नेत्रालयाच्या वतीने मोफत नेत्र तपासणी केली जाईल. तर शस्त्रक्रिया आवश्यक असलेल्या रुग्णांवरती माफक दरात शस्त्रक्रिया केली जाईल. नारायण पवार यांच्या सिद्धेश्वर तलाव येथील स्नो व्हाईट अपार्टमेंटमधील कार्यालयामध्ये हा उपक्रम राबवण्यात आला. त्याचबरोबर नवीन शिधापत्रिका व दुरुस्ती केली करण्यात आली. रात्री प्रभागातील बारा गोविंदा पथकांना सुरक्षिततेचे किट दिलं जाणार आहे. रायगड गल्लीतील एक ऑगस्ट रोजी मोफत कायरोप्रॅक्टिक उपचार करण्यात होणार आहेत. त्यामध्ये रवींद्र शिंदे यांच्याकडून पाठदुखी, मानदुखी, गुडघेदुखी, स्पॉन्डिलोसिस याच्यावरती मार्गदर्शन केलं जाईल. तर सायंकाळी पाच वाजता विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप केलं जाणार आहे. एका दिव्यांग तरुणाला व्हीलचेअरचंही व्हीलचेअरही देण्यात येईल. त्यानंतर नारायण पवार यांच्या वाढदिवसाच्या अभिष्ट चिंतन सोहळा रंगणार आहे.
पाच सहा जरी आहेत काय चार पण ठेवला कधी कधी हाईट मोठी पाहिजे, सगळ्यांची उंची.
आणि ज्यांची काही गरज तपास वाटली ते आपला दवाखाना तपास, ई सी जी सगळ्यांचा.
आपला दवाखाना खाना नको, औषधं पण फ्रीमध्ये आहे.
नाही, औषधं माझ्याकडे मी पण आणली आहेत औषधं. तुमची बीपीची गोळी मला घेऊन या.
कोणती, किती?
हा, त्यांचा बीपी लो
पॉवरची? हा, किती पॉवर?